गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. गुरं इकडं बांधल्यात चरायला, गाय तिकडं, एक वासरू इथं आणि हे वासरू इथं बांधले. नळ्या खा, पायपा खा, काही खाते, लय विचित्र आहे. हट हो का, थोडा धरून त्याची मिठीच बंद नसते काय चगळायला. अशी येड्यासारखं करतं सारखं, काय नाही काय खात राहत. ते गुरं बांधली ना बांधले, त्यांच्या ध्यानात ठेवायचं. तिकडं नेऊन बांधते आता गाई शेजारी बांधले आणून इकडं सगळे शेजवार. नकोच म्हणलं, ते लय चिचित्री वासरं येते. त्यांना त्या गाई शेजारीच बांधावं लागतं. गाई शेजारी जर नाही ना बांधलं तर लय अवघड आहे. सारखी त्या गाईला मागं चिटकूनच दोन्ही असते ते. ही आमचं इकडचं तळ आहे. तुम्ही म्हटलं रश्माताई तळ दाखवा. हो काही तळ घरापाशी जवळच आहे, पण तळ्यातलं पाणी सगळं आटलंय बरं का, गच्च भरलं होतं. हे सगळं काळं दिसतंय ना, त्यात सगळं पाणीच होतं. पण पाऊस तळं भरलं आणि पाऊस जे बंद झाला ते आलाच नाही आतापर्यंत. एका 15-3 आठवडं होत आलं, त्याच्यामुळं ते आटून गेलं सारं पाणी. कारण पहिल्या पावसातच पाणी तेवढं आलं होतं आणि मग ते काय राहिलं नाही, त्यामुळं ते सगळं जमिनीत मुरलं. आता गुरं हे बांधले, कपडे पण धुवून झाले, हे सगळं बाहेरचं काम झाले, भाजी झाल्यात, भात पण झाला. आमच्या आत्या म्हणलं भाकरी कर, भाकरी करतात त्या. बाहेरची पण कामं उरकावं लागते. हे सारं गवत झालं ना, काढावं लागतं ते. इथलं पुढचं काढतात, इकडचं काढलं. काय करतात बघते, दम भरला. अजून कुत्रं बांधायचं राहिले काय, येऊन बसली सकाळ धरून, कुठं गेलती काय जण, आताशी आली कुत्रं.
कोण ग? चंपी होय.
हा, मग आता तिला म्हणलं तिला बांधावं आता.
तिला भाकर टाकावून दे की आता एकदा.
शीत होती की भाकरी, भाकर घेतली की जाईन पळून.
हं? नाही जायचं पळून. परत येईल की खायला. चाललंय आता बऱ्यापैकी.
झाले आता भाकरी करायच्या राहिल्यात.
भाकर करायचं राहिले आता, भात केला, हरभऱ्याची भाजी केली.
झाला भाकरी झाली. आणि मस्तपैकी रात्री हरभरा भिजाय घातलं, हरभरा भिजाय घातलं होतं आणि वाटाणा पण भिजाय घातलेला.
हं. हो, वाटाणा होईन सकाळच्याला उद्या.
पोरांना लागते म्हणून ते सगळं कडधान्य आणलेलं भिजाय घातलं होतं.
आज शेवग्याची शेंग आणली वाहिली बापूनी तो.
हो बघ, काल आणली बनसोड्याच्या वस्तीवर. तर आता करायची ती पण संध्याकाळनं. अशा मोड आलेलेच आता भाज्या खावा लागणार आहे त्या अजून एक 8 दिवस, मग परत ना काय नाही येतं येतं वर शेतात. अश्विनी तिकडं हां काढते गवत भाजीतलं.
मग घरचीच भाजी आली.
राहिला एक वापा, काल पण काढत होतो मित्र बघितलंच.
अश्विनी काय करती?
तिचे कपडे धुत होती, वाळू घातल्यात कपडे.
होय, अश्विनी लय झटका तिला म्हणलं लवकर उरक.
हा, कपडे धुती या. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला मस्त एक व्हिडिओ काढावा म्हणलं, तर सांगा कमेंट करून.
पोरं नाही कोणी नाही ते पटापटा काम.
आज शनिवार आहे, पोरं शाळेत गेली ना. बाय सगळ्यांना.